आमदार कांदे विजयी व्हावे म्हणून युवकाने केला होता नवस, उलटे पायी चालत फेडला नवस. मनातील इच्छा पूर्ण व्हावे यासाठी प्रत्येकजण नवस अथवा देवाकडे साकडे घालतो. मात्र पुन्हा एकदा आमदार व्हावे म्हणून नाशिक जिल्ह्यातील नांदगावमध्ये एका युवकाने देवाकडे साकडे घातले आणि साकडे पूर्णही झाले. आमदार पदी पुन्हा निवडून आल्याने नांदगाव शहरातील युवकाने चक्क उलटे चालत देवाला घातलेले साकडे पूर्ण केले. यामुळे सर्वत्र देवाला घातलेल्या नवसाविषयी चर्चेला उधाण आले आहे. यंदाच्या निवडणुकीत राज्यात गाजलेला मतदारसंघ म्हणजे नाशिक जिल्ह्यातील नांदगाव मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये शिवसेनेचे आमदार सुहास कांदे यांनी केलेल्या विकास कामामुळे पुन्हा एकदा विकास कामांना गती मिळावी यासाठी नांदगाव मतदारसंघात कांदे यांची आमदारपदी निवड व्हावी आणि यंदाच्या निवडणुकीत विजयी व्हावे याकरिता नांदगाव शहरातील जय सोनवणे नामक तरुणाने शहरातील नांदेश्वर महादेवास नवस केला.
आदरणीय नांदगाव नगरीचे लोकप्रिय आमदार आदरणीय सुहासअण्णा कांदे यांच्यासाठी मी नवस केला होता का ते पुनश्च एकदा आमदार व्हावेत आणि मी तुमचा नवस फेडेल, नांदेश्वर महाराजा मंदिरापर्यंत उलटा पायी चालत असा नवस कबूल
तो नवस म्हणजे घरापासून मंदिरापर्यंत पायी उलटे चालत दर्शनाला येईल. निवडणुकीचा निकाल लागला आणि नांदगाव मतदारसंघात भरघोस मतांनी आमदार सुहास कांदे हे पुन्हा एकदा विजयी झाले. कांदे विजयी झाल्याने शहरातील जय शरद सोनवणे याने चक्क पायी उलटे चालत नवस देखील फेडला.
केलेला होता. देवाने माझी प्रार्थना ऐकली, अण्णा निवडून आले, तो नवस मी परत एकदा फेडायला आला.
जय सोनवणेचे वडील हे नांदगाव शहरात फळ विक्रेता असून जय हा बारावीचे शिक्षण घेत आहे. नांदगाव शहरातील छत्रपती संभाजी महाराज रोज रोडवरील अहिल्या नगर हमालवाडा येथून ते नांदेश्वर महादेव मंदिरापर्यंत जय उलटे पायी चालत आला. यावेळी त्याच्यासोबत त्याची मोठी बहीण व मित्रपरिवारही होता. नांदेश्वर महादेवाचे दर्शन घेत आभार मानले व नवस पूर्ण केला. या नवसाची शहरात चर्चेचा विषय होता. Awaaz N News Marathi, Nandgaon.
आदरणीय नांदगाव नगरीचे लोकप्रिय आमदार आदरणीय सुहासअण्णा कांदे यांच्यासाठी मी नवस केला होता का ते पुनश्च एकदा आमदार व्हावेत आणि मी तुमचा नवस फेडेल, नांदेश्वर महाराजा मंदिरापर्यंत उलटा पायी चालत येईल असा नवस कबूल केलेला होता. आणि देवानी माझी प्रार्थना ऐकली, अण्णा निवडून आले, तो नवस मी परत एकदा फेडायला आला. जय महाराष्ट्र.